नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाअंतर्गत शिपाई पदासाठीच्या गड्डा संवर्गातील 284 पदांसाठीची पदभरती प्रक्रिया उद्यापासून पेपर सुरू होत आहेत. पाहू शकता, 1 ते 8 जुलै 2025 दरम्यान विविध सत्रांमध्ये परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. तत्पूर्वी या परीक्षेसंदर्भातली अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. पाहू शकता, RTI माहितीच्या अधिकारान्वये 2005 अन्वये पाहू शकता नवीन अपडेट आलेली आहे की एकूण किती अर्ज, टोटल अधिकारिक ऑफिशियल जो आकडा आहे, एकूण किती अर्ज आलेले आहेत याची माहिती उपलब्ध झाली आहे. या पद्धतीने पाहू शकता हा अर्ज करण्यात आला होता. माहितीच्या अधिकारान्वये मुद्रांक शुल्क विभागात शिपाई पद भरती 2025 साठी एकूण किती अर्ज प्राप्त झाले आहेत याची माहिती मिळावी. या संदर्भात पाहू शकता पत्र जोडून देण्यात आलं आहे. यामध्ये एकूण किती अर्ज प्रवर्गनिहाय प्राप्त झाले आहेत याची माहिती त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. नोंदणी आणि मुद्रांक विभाग गड्ड संवर्ग शिपाई भरती 2024-25 2025साठी संवर्गनिहाय पाहू शकता किती अर्ज आले आहेत. यामध्ये SC प्रवर्ग या प्रवर्गासाठी 28,589 49 अर्ज प्राप्त झाले आहेत. ST प्रवर्गासाठी 9,164 अर्ज आलेले आहेत. VJA प्रवर्गासाठी 5,157, NTBसाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. NTCसाठी 6,911 अर्ज, NTDसाठी 3,886, SBC प्रवर्ग 2,464, SEBC प्रवर्ग 7,974 इथे अर्ज वाढलेत. पाहू शकता SEBCसाठीचे दाखले मिळायला सुरुवात झाले आणि इथे अर्ज जास्त आलेत. OBC प्रवर्ग पाहू शकता 31,547 अर्ज प्राप्त झालेत. EWS प्रवर्गासाठी 27,761 आणि त्याच्यानंतर पाहू शकता 2 नंबरला OBC नंतर ओपन प्रवर्गासाठी 21,127 अर्ज हे ओपन खुल्या प्रवर्गासाठी अर्ज प्राप्त झालेत. आपण आता जर जाहिरात चेक केलीत तर कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत याची माहिती तुम्ही चेक केली असेल. अगोदरच जाहिरात उपलब्ध होती अधिकृत संकेतस्थळावर, ती जाहिरात चेक केल्यानंतर तुम्हाला ते समजून आलं असेल. प्रवेशपत्र उपलब्ध आहे परीक्षेचं. तर यामध्ये पाहू शकता तब्बल टोटल अर्ज जे आहेत 1,19,540 अर्ज हे प्राप्त झालेत. संपूर्ण पदभरती प्रक्रिया जी आहे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क 284 जागांसाठीची ही पदभरती प्रक्रिया आहे आणि 284 जागांसाठी 1,19,540 अर्ज प्राप्त झालेत. प्रवर्गनिहाय तुम्ही चेक करू शकता. समांतर आणि जे सामाजिक आरक्षण असतं या अंतर्गत किती अर्ज प्राप्त झालेत याची माहिती उपलब्ध नाही आहे. यामध्ये महिलांसाठीच्या, त्याचबरोबर दिव्यांग असेल, अपंग असेल, त्याच्यानंतर अनाथ असेल, पदवीधर अंशकालीन असेल याबद्दलची आकडेवारी देण्यात आली नाही आहे. परंतु पाहू शकता प्रवर्गनिहाय तुम्ही अधिकृत जी जाहिरात आहे संकेतस्थळावर उपलब्ध होती त्यामध्ये चेक केलं असेल की कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा होत्या आणि त्या कॉम्पिटिशन त्या स्पर्धेनुसार पाहू शकता सगळ्यात जास्त अर्ज OBC प्रवर्गासाठी 31,547 अर्ज हे प्राप्त झाले आहेत. ओपन प्रवर्गासाठी 21,127 अर्ज जे आहेत हे आलेले आहेत. तब्बल एकूण 1,19,540 अर्ज हे प्राप्त झाले आहेत. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची गड्ड शिपाई भरती 2025 साठीची या संदर्भातली अपडेट आलेली आहे. आता उद्यापासून पेपर सुरू होत आहेत, तर परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे पाहू शकता. त्यानंतर न येणारे जे परीक्षा आहे त्यानंतर 1-2 तारखेला 3 तारखेला असणारे परीक्षा असणारे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे 1 तारखेला जो पॅटर्न आहे कसा येतोय IBPSद्वारे त्यानंतर समजून येऊ शकतं. त्या पॅटर्न संदर्भात पेपर कसा आलेला आहे, काठिण्य पातळी कशी आहे या संदर्भातलं विश्लेषण आपण उद्या घेणार आहोत. आणि या महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.